नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे शिवानी आणि बरंच काही. तर आज आहे पोळीची पुनाव. आजच्या दिवशी पोळ्या केल्या जातात. शक्यतो पुरणाची पोळीही केली जाते, पण त्याचबरोबर सोजीची पोळी किंवा शिऱ्याची पोळीही बनवली जाते. तर आज आपण इथे शिऱ्याची पोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. एक कढई घ्यायची आहे आणि ती कढई तापत ठेवायची आहे. त्यामध्ये आपण तेल किंवा तूप टाकून घेऊया. आता इथे मी तेल वापरलेले आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे. मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला मीडियम गॅसवर चांगला भाजून घ्यायचा आहे. खमंग असा वास सुटतो, त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. इथे बघू शकताय माझा रवा चांगला भाजून झालेला आहे. रवा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. रवा काढून झाल्यानंतर आपल्याला एक कढई घ्यायची आहे आणि त्या कढईमध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी रवा घेतलेला, त्यासाठी 2 ग्लास पाणी घ्यायचं आहे. 2 ग्लास पाणी घेतल्यानंतर आपल्याला इथे 1.5 वाटी साखर घ्यायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर साखर आणि पाणी हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि या पाण्याला आपल्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. त्यासोबतच यामध्ये वेलची पूड टाकून घ्यायची आहे. या पाण्याला आपल्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपल्याला भाजून घेतलेला रवा एका हाताने टाकून एका हाताने त्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे या रव्यामध्ये आपल्या गुठळ्या बनणार नाहीत. 1 मिनिट या पाण्याला चांगलं हलवत राहायचं आहे आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि त्यावर एक प्लेट झाकून एक 5 ते 10 मिनिटं याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. आता इथे बघू शकता रव्याला चांगली उकळी आलेली आहे आणि मध्ये मध्ये प्लेट काढून आपल्याला हे चांगलं हलवत राहायचं आहे. आपण नॉर्मल शिरा बनवतो त्यापेक्षा हा शिरा थोडा आपल्याला मऊ बनवायचा आहे, त्यामुळे इथे मी 2 ग्लास पाणी वापरलेले आहे. इथे बघू शकता शिरा आपला चांगला फुलून आलेला आहे.
आता याला गॅस बंद करून प्लेट झाकून ठेवायचा आहे आणि थोड्या वेळाने हा शिरा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून तो गार करायला ठेवायचा आहे. आता इथे गार केलेला शिरा आपण घ्यायचा आहे आणि त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आणि आपण इथे चपातीला जशी कणिक मळून घेतो आपण तशीच सेम कणिक रव्याचा गोळा बनवताना जर हाताला जास्त चिटकत असेल तर तेलाचा हात आपण पुसून घेऊ शकतो. आता इथे गव्हाची कणिक घ्यायचा आहे, त्याचा छोटासा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि मी इथे दाखवल्याप्रमाणे आपल्याला रव्याचा गोळा या कणकेमध्ये भरून घ्यायचा आहे. जसं आपण पुरणाच्या पोळीला पुरण भरून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला रव्याचा गोळा यामध्ये भरून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय मी असे हे गोळे तयार करून घेते आहे. असे गोळे आपण बनवून ठेवलो की आपल्याला पोळ्या पटपट लाटता येतात. मी इथे 5 ते 6 पोळ्यांसाठी गोळे तयार करून घेतलेले आहे. गोळे तयार करून घेतले की आपल्याला एकसारख्या पोळ्या लाटायला सोपे जाते. चला तर आपण आता पोळी लाटायला घेऊया. या पोळ्यांची खासियत म्हणजे करायला आणि लाटायला अगदी सोपी आणि झटपट तयारी होणारी ही पोळी आहे. बघू शकताय कोणाला पोळ्या जमत नसतील त्यांनाही पोळी जमेल अशी आणि इतकी सोपी पोळी आहे ही. इथे आपली पोळी लाटून झालेली आहे. आता याला चांगलं भाजून घेऊया. इथे बघू शकता ही पोळी भाजायला सुद्धा सोपी आहे. पुरणाच्या पोळीचं काय होतं तर पोळी फुगली किती फुटते आणि पोळी फुटल्यानंतर त्यातले पुरण सगळे बाहेर येते. तसं या पोळीचं नाही. या पोळीचं फुटण्याचं टेन्शन नाही किंवा रवा आपला बाहेर येण्याचं टेन्शन नाही. ही पोळी मस्त अशी खमंग तयार होते. मी इथे पोळी दाखवल्याप्रमाणे आपल्याला भाजून घ्यायची आहे. आपण गोळे तयार करून घेतलेले होते त्यामुळे या पोळ्या पटपट लाटून होतात आपल्या आणि वेळही वाचतो. इथे मी एका पाठोपाठ एक पटापट पोळ्या तयार करून भाजून घेत आहे. आपल्या खमंग पोळ्या अशा तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की सांगा आणि या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ओम नमः शिवाय. Bye bye.